जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथील डॉक्टर हेगडेवार सेवा समिती कृषी विद्यापीठ केंद्र येथे प्रधानमंत्री किसान धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ व रब्बी पीक परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील डॉक्टर हेगडेवार सेवा समिती ओळखा येथील कृषी विज्ञान केंद्रात प्रधानमंत्री किसान धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ व रब्बी पीक परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून येथील कृषी विज्ञान केंद्रातील डॉक्टर हेगडेवार सेवा समितीचे अध्यक्ष केदारनाथ कवडीवाले, जिल्हा कृषी अधिकारी सी के ठाकरे, आत्माचे प्रकल्प संचालक दीपक पटेल, तालुका कृषी अधिकारी एस एस राजपूत, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख राजेंद्र दहातोंडे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख राजेंद्र दहातोंडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ पद्माकर कुंदे यांनी केले. यावेळी उपस्थितांना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी तांत्रिक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्राचे उमेश पाटील, रब्बी पीक नियोजन विभागाचे पद्माकर कुंदे, वैभव गुरवे, तालुका कृषी अधिकारी एस एस राजपूत, उपतालुका कृषी अधिकारी करणसिंग गिरासे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. उपस्थिताचे आभार कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ जयवंत उत्तरवार यांनी व्यक्त केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.